श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण अनेक देवी देवतांची पूजा अर्चा अगदी मनोभावे श्रद्धेने करत असतो. म्हणजेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, तसेच कोणत्याही प्रकारची अडचणी येऊ नये यासाठी आपण व्रत उपवास हे करतच असतो. प्रत्येक भक्त हा सकाळी उठल्यानंतर आपल्या घरातील देवपूजा आवरून आपले विधी, अनेक मंत्र जप, उपवास हे करीतच असतात. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी भक्त देखील आहेत. स्वामींवरती त्यांची भरपूर निष्ठा असते. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील असा विश्वास देखील त्यांना असतो. त्यामुळे ते स्वामींची सेवा अगदी मनोभावे करत असतात. अनेक जण मठामध्ये जाऊन सेवा करतात, तर बरेच जण हे आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आणून स्वामींची सेवा करत राहतात. मग त्यामध्ये अकरा गुरुवारचे व्रत असो किंवा तारक मंत्र असो किंवा स्वामी समर्थ मंत्राचा जप असो, अशा अनेक माध्यमातून स्वामींची सेवा ही करतच असतात. तर स्वामींचे जे देवस्थान आहे ते म्हणजे अक्कलकोट. अक्कलकोट येथे स्वामी प्रगट झालेले होते. तेथे स्वामींचे दर्शन घ्यायला अनेक भक्त जात असतात. त्या अक्कलकोटमध्ये एक वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षातून स्वामींचा हात आपणाला प्रकट झालेला नक्कीच दिसेल. म्हणजे जणू स्वामी आपल्या भक्तांना आशीर्वाद देताना दिसत आहे. आणि प्रत्येकजण अक्कलकोटला गेले की त्या वटवृक्षाचे दर्शन अवश्य घेतातच. तसेच आपल्या मनातील काही इच्छा असतील, जर तुम्हाला त्या पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर तुम्ही त्या इच्छा त्या वटवृक्षापाशी बोलायच्या आहेत. म्हणजे एक प्रकारचे तुम्ही स्वामींना आपल्या इच्छा बोलत आहात की स्वामी, माझ्या या इच्छा आहेत, या इच्छा पूर्ण करा आणि मी अकरा नारळ किंवा एकवीस नारळ किंवा एकशे आठ नारळ तुम्हाला अर्पण करीन. असे तुम्ही जर नवस म्हणजेच एक प्रकारचा संकल्प जर केला तर स्वामी तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. बरेच जण भक्त अशा इच्छा स्वामींना सांगतात आणि त्यांच्या त्या इच्छा पूर्ण झालेल्या देखील आहेत. आणि त्यांनी अकरा नारळाचे किंवा एकवीस नारळाचे तोरण देखील स्वामींना अर्पण केलेले आहे.
जर तुम्ही अक्कलकोटला गेलात तर तुम्ही त्या वटवृक्षाचे अवश्य दर्शन घ्या. म्हणजेच एक प्रकारचे स्वामीनाथ दर्शन घेतल्यासारखे आहे, कारण या वटवृक्षापाशी स्वामी बसलेले होते आणि तो जो हात आहे तो स्वामींचाच आपल्या भक्तांसाठी आशीर्वाद देण्यासाठी इथे बाहेर आलेला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर तुम्ही देखील अक्कलकोटला गेल्यानंतर त्या वटवृक्षापाशी जाऊन आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे त्यात अवश्य सांगा आणि त्या पूर्ण व्हाव्यात असा संकल्प देखील करा. स्वामी नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.